सांगलीच्या नवीन एस पी कार्यालय कडेगाव आणि आटपाडी येथील पोलीस स्टेशन आणि दोनशे चोवीस निवासस्थाने बांधकाम अशा उद्घाटन आणि भूमिपूजन प्रसंगी आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत खरं म्हणजे अतिशय चांगलं अशा प्रकारचं हे एस पी ऑफिस या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे आणि निश्चितपणे चंद्रकांत दादांनी ज्याचा उल्लेख केला ही गोष्ट देखील खरी आहे की चांगलं कामकाज जर करायचं असेल तर त्याकरता चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असणं देखील आवश्यक आहे आलं पाहिजे आता देशाने तीन नवीन कायदे तयार केले आणि या तीन नवीन कायद्यांमध्ये जी भारतीय न्याय संहिता आहे त्या भारतीय न्याय संहितेने आता जे काही नवीन तरतुदी तयार केलेल्या आहेत भारतीय साक्ष संहितेने ज्या नवीन तरतुदी या ठिकाणी तयार केलेल्या आहेत शा या सगळ्या गोष्टींचा विचार करता पूर्वीचं सीआरपीसी असेल पूर्वीचं आयपीसी असेल पूर्वीचा एव्हिडन्स ऍक्ट असेल यापेक्षा वेगळ्या प्रकारचं आव्हानांचा सामना करण्याकरता हे तिन्ही कायदे आपण तयार केले आहेत आणि या कायद्यांमध्ये आता काही विविक्सित शिक्षेच्या वरच्या गुन्ह्यांकरता फॉरेन्सिक एव्हिडन्स हा कंपल्सरी केलेला आहे आणि म्हणून आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण फॉरेन्सिक व्हॅन्सची व्यवस्था करतो अर्थात या व्यवस्थेला काही का लागेल कारण इतक्या मोठ्या प्रमाणात फॉरेन्सिक व्हॅन्स उपलब्ध नाही आहेत तरी देखील आपण त्या रोल आउट करण्याचं काम सुरू केलं आहे पण मला अतिशय आनंद आहे की सांगलीमध्ये त्या व्हॅन्सची वाट न पाहता आपण आता टू व्हीलरवर फॉरेन्सिकच्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्याची सुरुवात आपण आज करतो कारण आपल्याला माहिती आहे की टेक्निकल एव्हिडन्स आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स हे दोन असे असतात की जे होस्टाईल होऊ शकत नाही ह्युमन एव्हिडन्स हा मोठ्या प्रमाणात होस्टाईल होतो मला आठवत नाही मी बघितलं नाही अशा प्रकारे तो सांगू शकतो पण जो टेक्निकल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स असतो तो मात्र कधी होस्टाईल होत नाही आणि म्हणून जास्तीत जास्त त्याच्यावर भर देऊन आणि कमीत कमी वेळामध्ये आपल्याला गुन्ह्याचा त्या ठिकाणी पडताळणी करता आली पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आपण हा देखील प्रयत्न करतो आहोत की आता दोन महिन्यामध्ये चार्जशीट्स गेल्या पाहिजेत अशा प्रकारचा आपला प्रयत्न चाललेला आहे आणि त्या दृष्टीनं आ, फार चांगलं काम आता महाराष्ट्रामध्ये मा होत आहे आपण विव्हित गुन्ह्यांमध्ये जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत आपण अचीव्ह केलेलं आहे की आपण साठ दिवसामध्ये किंवा काही गुन्ह्यांमध्ये नव्वद दिवसाची आपल्याला वेळ दिली आहे वेळेमध्ये आपण त्या ठिकाणी सगळ्या चार्जशीट दाखल करतो आणि आता नवीन कायद्याने सगळ्यात चांगलं जर काही केलं असेल तर पूर्वीच्या काळामध्ये गुन्ह्याची चार्जशीट गेली तरी देखील चार्जेस फ्रेम होणं आणि त्याच्यानंतर एव्हिडन्स होणं मग त्याच्यानंतर क्रॉस एक्झामिनेशन होणं त्याच्यानंतर मग निकाल लागणं याच्यामध्ये तारीख पे तारीख असायची पण आता नवीन कायद्याने हा नियम केला की प्रॉसिक्युशन असो किंवा डिफेन्स असो कोणालाही दोन पेक्षा जास्त तारखा मागता येणार नाही त्यामुळे आता गुन्ह्याचा जो काही या ठिकाणी निदान आहे किंवा शिक्षा आहे ही आता कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला करता येऊ शकते आणि मला सांगताना आनंद वाटतो की आता आपल्या पोलिसांनी नवीन रेकॉर्ड करणं सुरू केलं आहे परवा एका गुन्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये पोलिसांनी महिलेच्या विरुद्ध जो अत्याचाराचा गुन्हा होता अठ्ठेचाळीस तासामध्ये चार्जशीट त्या ठिकाणी दाखल केली एका गुन्ह्यामध्ये तर अठ्ठेचाळीस तासात चोवीस तासात चार्जशीट दाखल केली आणि सात दिवसात त्या गुन्ह्यामध्ये शिक्षा देखील कोर्टाने दिली मला असं वाटतं की कायद्याचा जो काही एक भीती ही तेव्हाच राहील ज्यावेळी अशा गतीनं लोकांना शिक्षा होईल आज जर लोकांना हे माहिती असेल की आपण आज गुन्हा केला तर झाली शिक्षा जाली नहीं। तर झाली नाही तर मरतपर्यंत खटला चालतो तर दुसरा गुन्हा करण्याकरता मग त्यांना मला असं वाटतं की कुठली भीती उरत नाही आणि म्हणून त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात आता हा बदल झालेला आहे विशेषतः रेट ऑफ कन्व्हिक्शन मध्येही आता महाराष्ट्राने खूप चांगली भरारी घेतली आहे आपण नऊ टक्क्यापर्यंत खाली गेलो होतो आता पन्नास टक्क्यावर आपण आलेलो आहोत पण अजूनही सॅटिस्फॅक्शन नाही आहे आपल्याला सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत रेट ऑफ कन्व्हिक्शन न्यायचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगार सुटला नाही पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की सगळ्यात मोठं आपल्या जे काही एक आव्हान आहे ते सायबर गुन्ह्यांचं आहे सा इतक्या मोठ्या प्रमाणात सायबर गुन्हे वाढलेले आहेत पण मला सांगताना आनंद वाटतो की देशातलं सगळ्यात आधुनिक सायबर सिक्युरिटी सेंटर हे महाराष्ट्राने तयार केलेलं आहे आता वर्ल्ड पोलीस काँग्रेसमध्ये देखील आपलं सादरीकरण झालं आणि त्याचे अतिशय लोकांनी तारीफ केली सगळ्या प्रकारच्या जे काही इक्विपमेंट आहेत सगळ्या कॅपेबिलिटीज आहेत फॅसिलिटीज आहेत या सगळ्या आपण आपल्या सायबर क्राईम सेंटरमध्ये घेतलेल्या आहेत आणि सर्व प्रकारचे सायबर क्राईम जिथनं तयार होतात मग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतील एनबीएफसीज असतील सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स असतील वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी नेट युजर्स असतील अशा सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणून अर्ली रिस्पॉन्सच्या माध्यमातनं म्हणजे कुठल्याही प्रकारे कोणावर अशा प्रकारचा सा सायबर फ्रॉन तो फसल्यास एकोणीसशे पंचेचाळीस हा आपला एक नंबर आहे ज्या नंबरवर त्या ठिकाणी सांगितल्याबरोबर तात्काळ आपण जे काही पैसे त्यातनं समजा कोणाचे गेले असतील तर ते अडवण्याचं काम करतो आणि क्विक रिस्पॉन्स अशा पद्धतीनं आपण या सायबर गुन्ह्याच्यावर कारवाई ही सुरू केलेली आहे दुसरा महत्वाचा विषय नक्कीच दादांनी ज्याचा उल्लेख केला तो अंमली पदार्थांचा आहे आणि अंमली पदार्थांच्या संदर्भात झिरो टॉलरन्सची मोहीम ही आता आपण सुरू केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यावर आपण कारवाई करतो आणि ही कारवाई करताना आपण एक निर्णय घेतलेला आहे की अंमली पदार्थांच्या या संपूर्ण व्यवहारामध्ये जर दुर्दैवाने एखादा पोलीस आढळला किंवा त्यांनी मदत केली असं आढळलं तर त्या काळात त्याला सस्पेंड केलं जाणार नाही त्याला थेट बडतर्फ केलं जाईल अशा प्रकारचा निर्णय आपण घेतला आहे कारण अंमली पदार्थ हे आपल्या पिढ्यांना बर्बाद करतायत आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की अगदी छोट्याशा एखाद्या खोलीमध्ये देखील याची निर्मिती करता येते अशा प्रकारची अवस्था आहे आणि म्हणून माझी सांगली पोलीस विभागाच्या माध्यमातनं ही अपेक्षा आहे की आपण ही चांगली कारवाई मागच्याही काळात केली आहे पण त्याही पेक्षा चांगली कारवाई या संदर्भात कशी करता येईल हा प्रयत्न केला पाहिजे आणि विशेषतः जे, जे सातत्याने गुन्हे करतात अशा लोकांवर जरब बसवण्याकरता ज्या वेग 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 काही वेगवेगळ्या कायद्यांचा अवलंब आपल्याला करता येऊ शकतो त्या कायद्यांचा अवलंब केला पाहिजे शेवटी महाराष्ट्राला जर ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करायची असेल तर कायदा आणि सुव्यवस्था ही राखणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे आणि मला असं वाटतं की आता या नवीन जे काही आपले एसपी कार्यालय आहे किंवा वेगवेगळे वेग पोलीस स्टेशन्स आहेत याच्यामुळे आपली कार्यक्षमता ही वाढवण्याकरता देखील त्याचा मोठा फायदा होणार आहे सीसीटीएनएस टू आपण रोल आऊट करतो आहोत आपण आता ऑनलाईन एफ आय आर देखील रोल आऊट केलेला आहे त्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर आपण मोठ्या प्रमाणात करतो आज स्मार्ट सीसीटीव्ही नेटवर्क आपण सगळीकडे तयार केलेला आहे या सगळ्याचा उपयोग हा सामान्य माणसाला दिलासा देण्याकरता आपण करावा अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो आणि या नवीन कार्यालयांबद्दल मी सांगलीच्या पोलीस विभागाला आणि सांगलीच्या जनतेला शुभेच्छा देतो याचं लोकार्पण झालं असं घोषित करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मी विनंती